माहिती करणार आहात आज भिडे वाड्याची करणार आहात जागेची आत्तापर्यंतच काय स्टेटस आहे तुम्ही फॉलोअप घेत होता पुढे काय होणार उद्घाटन होते भिडेवाड्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की वीस वर्ष लढा चालला होता एकतर बिडेवाडा ज्याला आपण ती जागा म्हणतो त्याच्या आजूबाजूची सगळी जागा बिल्डरने अगोदरच एक सगळीच जागा बिल्डरने घेतली होती पण त्या सगळ्या ठिकाणी बिल्डिंग बांधल्या आणि नंतर मग आमची आंदोलनं वगैरे सुरू झाली तर असंही झालं की बाबा बिल्डर बनवून काही समजवतं केलं तर काय म्हणजे मग ग प्रधान सदानंद वर्धे बाबा आढाव कृष्णकांत कुदळे अशी एक समिती आम्ही नेमली होती तुम्ही बघा काय जर झालं तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे आम्ही काय केलं तर म्हणजे गडबड केली पण ते काही जमलं नाही मग आम्ही खूप प्रयत्न केले जमत नाही म्हटल्यानंतर महानगरपालिकेने त्याच्यावर रिझर्वेशन ॲगिबिशन टाकलं ते टाकल्याबरोबर तिथले काही लोक जे होते दुकानं बरेचसे बंदच होती आणि भाडेकरू तर प्रत्येक वर्षापूर्वी सोडून गेलेले होते ते लोक कोर्टात गेले मी खूप मिटिंग घेतल्या कोर्टामधून आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट करूया अजित पवारांनी घेतल्या चंद्रकांत पाटलांनी घेतलं चंद्रकांत पाटील म्हणाले की बाबा तर आता मग काय होईल ते होईल हायकोर्टामध्ये जायला पाहिजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं हायकोर्टाचा निकाल बरोबर आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितल्याबरोबर मग महानगरपालिकेने जागेचा ताबा घेतला आणि मग वेगवेगळ्या काही आर्किटेक्ट करून त्यांनी काही डिझाईन्स वगैरे मागितल्या त्या डिझाईन्स मी पाहिल्या त्या डिझाईन्स अजित पाहिल्या मग शेवटी करीन होते मुख्य सचिव मी त्यांना म्हटलं आता खूप झालं तुम्हीच तुमच्या सहकार्य हे बघा काय आणि लवकर लवकर काम कसं होईल ते बघा दोघी कालापिवाई मोठ्या नये हो दरम्यान काळात ते पण गेले आणि मग शेवटी जे आहे एक डिझाईन मंजूर करून त्यांनी त्या परवानग्या वे वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागल्या महानगरपालिकेला उंचीच्या बाबतीमध्ये सुद्धा परवानगी घ्यावी लागले अशा काही अनेक पर परवानग्या होत्या आणि मग त्यांनी ते पेंडर पिंडर काढलं आणि कोणातरी काम ते दिलं आहे आणि ते काम मध्ये सुरू झालं म्हणजे तो, तो कार्यारंभ जो आहे प्रधानमंत्री मोदी साहेब येतातच आहे तर त्यांच्या हस्ते आपण कार्यारंभ करावा मग मत... याशी कल्पना पुढे आली आणि पी एम ऑफिसने सुद्धा ती मान्य केली त्याप्रमाणेमध्ये आभासी पद्धतीनं त्याचं कार्यरंभाचं सुरू होईल कार्यक्रम आता मी जातो आहे केवळ बघायला की ते नक्की तिथे काय काय केलेलं आहे कसं करणार आहे म्हणजे पडदा बिडदा उपलब्ध करणार काय करणार काय करणार त्याच्यावर कर्टन असं काय तस थोडस बघण्यासाठी मात्र दुसरीकडे दुसरीकडे याच विषयाला धरून विरोध केला जातो की मोदींनी ह्यासाठी काहीच केलं नाही आत्तापर्यंत आणि भूमिपूजनाला येतात ज्यांनी केलं त्यांच्या हस्ते भूमिपूजन व्हावं असं म्हणत असं आहे राष्ट्रपती आहेत प्रधानमंत्री आहेत काय अनेक थी ठिकाणी ते कार्यक्रम करतात मेट्रोचा कार्यक्रम त्यांनी काय ते आतमध्ये बोगदा खाण्याचं तर काम नाही ना केलं बुद्धी पण एक पोस्ट अशी आहे ते आपल्या देशाचे प्रमुख म्हणून तो एक मान सन्मान आहे त्या वास्तूचा तेव्हा प्रधानमंत्र्यांनी ते केलेलं आहे पण आम्हाला तर आनंदच आहे की महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांच्या वाटा जिवंत असताना सुद्धा आणि नंतर सुद्धा अवयनाच त्यांच्या वाट्याला आले आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जर प्राईम मिनिस्टर जसं करत असतील तर ती उत्तम गोष्टी विरोध केला आहे मोदींची येण्याला उद्घाटनाला स्वागत आहे ऑलरेडी गोरांच्या विरोध केला आहे म्हणजे स्वागत आहे स्मारकाचं काम सुरू झालेलं आहे असं असताना लोक

काय साठ कोटीचा रस्ता वगैरे हो आता प्रत्येक ठिकाणी मला जमत नव्हतं अजूनही आमच्याकडे असंच आहे देवलामध्ये किंवा काम सुरू करा मी येईल त्यावेळेला नारळपूर ते औपचारिक समारंभ आहे शाळा होणार की नॅचर कारण शाळा होऊ शकत नाही असंच नाही पालिका असं आहे की तिथे जे आहे जागा कमी आहे हाईटला प्रतिबंध आहे त्याच्यामुळे महिलांना विशेषतः कौशल्य विकास किंवा स्पर्धा परीक्षा याच्यामध्ये जे जे क्लासेस वगैरे आहेत हो ते होते महात्मा मल्टीपर्पज हॉल असेल ग्रंथसंपदा आमचा हे सगळ्या गोष्टी त्या संदर्भात असतो मग दुसरं आणि काही क्लासरूम्स वगैरे असते दुसऱ्या तिसऱ्याच्या क्लास हेडमास्टर वगैरे टॉप फ्लोअरला एम पी थिएटर आहे असं एकूण छान सांगत आहे जरांगीनी उपोषण सोडलं म्हणजे पुन्हा एकदा तो उपोषण बघायला गेलं नंतर आता जरांगी अनेक वेळा उपोषण करतात आणि उपोषण सोडतात आणि प्रत्येक वेळा आमरण उपोषण करतात चांगली गोष्ट आहे पण त्यांनी उपोषण का सोडलं त्यांना काही कोणी सरकारतर्फे आश्वासन दिलं की काय याची मला माहिती नाही ते असं म्हणाले की कोर्टानं मला आदेश दिले की तुम्ही उपचार घ्या म्हणून मला हे क्वेश्चन जे आहे ते स्थगित करावं लागते मात्र आरक्षण न देणाऱ्यांना मी सोडणार नाही आता सत्तेत बसून आरक्षण जिने आरक्षण दिले काय वर्तमानपत्र वाचलेलं नाही पण त्यांना कोर्टाने सांगितलं असेल का माहीत नाही पण सरकार सोडणार नाही तर मला काय हरकत नाही धरा सगळ्यांना बसतील मात्र विरोधक जे सत्ते ते त्यांच्याकडे बघतील की बघ ना त्यांचं असं म्हणणं बसू अर्थात सुद्धा लढणार आहेत त्या दिशेने त्यांची तयारी सुरू झाली हो मी मागे त्यांना सांगितलं ना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाची लढा हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ऐंशी तर लढून दाखवा आठ तर निवडून येऊ देत काय स्वीकाराव नाय वन ए जरंगेच्या उपोषण सोडायला सरकारतर्फे मंत्री असं कोणीच गेले नाही फक्त शंभूराज देसाई काहीतरी फोनवर बोलले म्हणतात मग यावेळेस काय दुर्लक्ष केले जरंगेकडे सरकारने रोज मरे त्याला कोण रड सारखेच उपोषण करतात सरकारने म्हणजे okay, आरक्षणाचा प्रश्न सुटला आहे असं म्हणायचं का म्हणजे सरकारनं दुर्लक्ष केलं आहे मुंबईमधून ते परत आले किंवा दुसरीकडं ओबीसी बांधव जे आहेत त्याचा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफळ झालेला नाही आमचं आरक्षण ओबीसीचं वाचवण्याच्या फटक्यास निवृत्त समाजाचं आरक्षण ते वाचवण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला पूर्णपणे अजून यश झालेलं नाही पवारसाहेब पण असं म्हटलं की मनोज जरांनी यांची जी मागणी आहे ती योग्यच आहे त्यालासुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे म्हणजे ओबीसीतून आरक्षण द्यावं म्हणणार समाजाला पहिल्यांदाच पवारसाहेब पवारसाहेब जे आहे ते अतिशय मॅच्युअर्ड नेते असल्यामुळे ते शब्द आणि शब्दरचना ही त्यांची जी वाखाणण्यासारखीच असते म्हणजे अभ्यास करणं आम्ही पण त्यांच्या पुरुष कधी कधी शिकतो पण द्यायला पाहिजे पण लहान लहान घटकांना बरोबर ठेवायला पाहिजे म्हणजे काय ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही असं स्पष्ट कोणी सांगतच नाही कोण सांगतो मला मला काय आणि मी तर सांगतो की जर जरांगी जर म्हणत असेल की मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना मतदानामध्ये अमुक करा अमुक करा मी सांगतो ओबीसीला विरोध करणारे जे लोक असते त्या झरांगेकडे जाऊन त्याच्यात कश्यपी लागले जे लोक ते जिथं जिथं निवडणुकीला उभे राहतील तिथं तिथं ओबीसी भटकाळ मुक्त बांधवांनी त्याचा पूर्णपणे विचार करूनच मतदान करा संभाजी राजे पण गेले होते भेटायला मनोज जरांगे यांना तिसरी आघाडी सध्या त्यांनी सुरू केलेली आहे तिसरी आघाडी संभाजीराजेने तिसरी आघाडी स्थापन केलेले आहे ते सुद्धा जरांगेंना भेटू परिवर्तन महाशक्ती नावाची तिथली आघाडी त्यांची बरोबर इथे स्थापन ते आहे लोकशाही आहे त्याच्यामुळे ते कुणालाही भेटू शकतात किती पक्ष येऊ शकतात पुढे प्रश्न एवढा असा आहे राजेंना जेव्हा आम्ही राजे म्हणतो तेव्हा राजांची दृष्टी जी आहे कृपा दृष्ट्या राहत ते सर्व जनतेवर सारखे असायला पाहिजे ते एकाच घटकावर असता कामा नये नयेच मला म्हणा शेवटच आयातीवर पुन्हा एकदा बंदी त्याचा एक परिणाम वेगळा दिसतोय हो शेतकरी काहीसे नाराज दिसतय कारण आयात काय झालं थांबव मग आयात केलं जातं केलं जातं आहे की मला काय माहिती नंतर निर्यात बंद उठवली आयात केला आयात केलं जातं की मला काही कल्पना नाही मी ते पाहावं लागलं काही वाटलं नाही पण निर्यात मूल्य जे बंद केलं काढून टाकलं आणि निर्यात शुल्क जे आहे ते कमी केलं चाळीस टक्के ओसर टक्के त्याचा फायदा असा झालाय की कांद्याचे रेट जे आहेत ते वाढ निश्चितपणे वाढलेले आहे लासलगाव मतदारसंघात माझ्या माझ्या मतदारसंघात लासलगाव मार्केट आहे कांद्याचं अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे या सगळ्या भूमिकेवरती आता राज्य सरकारवरच कोर्टाने सुद्धा उरलेले हो आहेत ज्या पद्धतीने हा एन्काउंटर झालेला आहे तर तुम्हाला नेमकं काय वाटतं काय मी कोर्टात कोर्टात काय झालं ते मला द्यायचं म्हणा नाही आणि कोर्टात जर पैसे सुनावणी असेल तर दोन्ही बाजू कोटने ऐकल्या असतील असं वाटत नाही त्यापुढं त्यामुळे तुम्ही जे म्हणता की राज्य सरकारला त्यांनी पटकारलं वगैरे त्याच्या मला काही कल्पना नाही आणि प्रश्न असा आहे ना की हे गुन्हेगार लोक कधीकधी जे आहे जीवावर उदार होऊन पोलिसांचं पिस्तोलड अशा गोष्टी करतात आणि त्यामुळं मग मुण? जीव वाचवण्यासाठी एक जण एक पोलीस ऑफिसर जखमी झालेला आहे मग जीव वाचवण्यासाठी काय करणार काय काय त्यात ऐका म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून अजित पवारांचा एकटी प्लॅन आखला जातो आहे अशा आशयाची चर्चा किंवा टीका होती संपूर्णपणे चुकीची आहे कारण दिल्लीचे जे नेते आहेत त्यांनी वारंवार ही गोष्ट खोलून टाकलेली आहे कालसुद्धा अमित शहा साहेबाने हेच सांगितलेलं आहे तुम्ही जसं बी जे पीचं काम करणार आहात तसं शिंदे गटाचं अजितदादा पवार गटाचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे हे त्यांनी सांगितलं याचा अर्थ काय आहे परवाची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनफुळेंना पाच कोटींचा जो भूखंड आहे तो अतिशय माफक दराने राज्य सरकारने दिलेला आहे त्या मंत्रिमंडळात त्याला मिळून तरी दिली अशी बातमी आज आलेली आहे वित्तीय आणि महसूल विभागाचा याला विरोध असतानाही तो भूखंड त्यांना दिला असं आहे नाही तो काही चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला नाही ते एक संस्था आहे त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहे त्यामुळे त्यांचा काय फायदा होत आपल्या अनेक संस्था असतात जैन धर्मच्या सुद्धा संस्था आहेत मागे एक दोन वेळा त्यांनासुद्धा जमीन दिलेली आहे ठाकूरला दिली आहे इथे दिले सगळ्यांना देतात ते तर त्याप्रमाणे त्यांना दिलेली आहे ठीक आहे त्यांना दिले असं मी काही म्हणणार नाही एक शेतकऱ्यांच्या संदर्भात मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये जे माथाडी कामगार का आहेत त्यात बऱ्यापैकी बांगलादेशी आहेत असं आज देवेंद्र फडणवीस समोर नरेंद्र पाटलांनी सांगितलं तर कसं पाहता तुम्ही या विचार मला पाहावं लागेल तर नरेंद्र पाटील जे आहे ते मराठी काम करण्याचे आहेत आणि ते तिथे तिथली माहिती जी आहे त्यांना आमच्यापेक्षा निश्चितपणे जास्त आहे त्याच्यामुळे काय चौकशी तर बरं भुजबळ साहेब जरंग्यांचं आज उपोषण सुटलं समजा पण तिथं अजून दोन ओबीसी बांधव उपोषण करतात त्यांच्याकडे कोणी लक्ष देणार की नाही कारण तुम्ही ओबीसी नेते तुमचं उपोषण सोडायला तरी कुणी जाणार की नाही आम्ही सकाळ आणि संध्याकाळ त्यांच्या संपर्कात आहोत उपोषण सोडणार सूट केली तुम्ही जाणार नाही मात्र तुमच्यावरती तिकट करण्यात येते म्हणजे की मनोज वगैरे तुमचं नाव घेतात की भुजबळांनी त्यांना आंदोलन करायला लावलं किंवा जवळच अंतरवाली सराटीचे वडी गोदरीमध्ये बसवलं असं आहे मी जर त्यांना आंदोलन करायला सांगितलं तर म्हण तुला कुणी आंदोलन करायला सांगितलं तेही सांग तुझ्यावर पण आरोप होत आहेत ना आता मला काय माहिती तुम्ही जे आहे तुमचे पत्रकार जी इन्व्हेस्टिगेटिव्ह असते तुम्ही ते शोधा पण त्यांना कुणीतरी बसवलं तुम्हाला असे त्यांचे आरोप झाले जसे तिकडून आरोप झाले त्याच्या इकडून पण आरोप झाले तुमचं स्वतःच काय माहिती आता मी काय एवढा इन्व्हेस्टिगेटिव्ह नाहीये तुमच्यासारखे तुम्ही म्हणजे काय तुमचे हात सगळीकडे गेलेले आहेत तुमची यंत्रणा मोठी आहे अगदी शेवटचा प्रश्न आता मनोज जरांगे पाटलांची राजकीय भूमिका घेतली आहे त्या राजकीय भूमिकेचा नेमका फायदा कोणाला होणार आहे तोटा कोणाला होणार आहे काय विश्लेषण नेमकं पाहायला मिळेल तुम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत थोडाफार फायदा काही लोकांना झाला पण मला असं वाटतं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं गेलं आहे त्यामुळे बराचसा जो आहे मराठा समाज जो आहे या आंदोलनापासून निश्चितपणे दूर आहे आणि प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत मराठा समाजाचे उमेदवार आहेत म्हणून मराठी समाजाचे उमेदवारच जास्त असतात आणि निवडूनसुद्धा ते येतात विरोध कोणाला कोण करणार फक्त ओबीसी नेत्यांनाच ने टार्गेट केलं जातं जरंगेंकडनं किंवा इथून आणि पाडलं जातं त्याच्यावर काय भूमिका होणार की नाही आता मी मग सांगितलं ना मला असं तुम्हालाही पाडण्याची भाषा केली जाते त्याला त्याला नेहमीच रोजच बोलतात ते मग त्याचं उत्तर दिलेलं आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा